साल एकोणीसशे दहा, रात्रीची वेळ होती. ही रात्र तशी रोजसारखी रात्र नव्हती. उत्तराखंड राज्यात अल्मोडा जिल्ह्यात एक नवविवाहित जोडपं आपल्या दोन मजली घराच्या वरच्या मजल्यावर झोपलं होतं. आता त्या काळी पंखे नव्हते, म्हणून गरमीमुळे लोक खिडक्या आणि दारा उघड्या ठेवून झोपायचे. आता त्या रात्री हे जोडपं सुद्धा खिडक्या उघड्या ठेवून झोपलं होतं. रात्रीच्या अंधारात एक बिबट्या खिडकीतून उडी मारून त्या जोडप्याच्या घरात शिरला. मग दबक्या पावलांनी चालत पुढच्या क्षणी त्याने झोपलेल्या बाईवर हल्ला केला. तिची मान आपल्या जबड्यात पकडली. तिला वाटलं कोणीतरी तिच्या मानेवर चाकूने वार करतंय, म्हणून ती जोरात ओरडायला लागली. तिचा नवरा दचकून उठला आणि बघतो तर काय, एक बिबट्या त्याच्या बायकोला खेचत बाहेर नेतोय. बायको जोरात ओरडत होती. याची फुल फाटली होती, कारण असा प्रसंग त्याने त्याच्या आयुष्यात कधीच पाहिला नव्हता. त्याने तिला वाचवण्यासाठी तिचे पाय धरले. काही वेळ ही झटापट सुरू राहिली आणि काय नशीब होतं तिचं काय माहीत, त्या झटापटीत ती वाचली आणि त्या बिबट्याने खिडकीच्या बाहेर उडी मारली. तो बिबट्या आता पळून गेला होता. तिच्या नवऱ्याने दारा खिडक्या बंद केले. त्यात तिचं खूप रक्त गेलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि गावकऱ्यांनी घाबरून घराबाहेर पडणं बंद केलं. याचं कारण हा बिबट्या दुसरा तिसरा कोणी नसून पनारचा नरभक्षी बिबट्या होता. आता या पनारच्या बिबट्याची किती दहशत होती आणि त्याचा अंत कसा झाला हे जाणून घेणार आहोत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी गाजावाजाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. विसाव्या शतकाच्या सुरुवातीला पनारच्या बिबट्याची दहशत होती, जो इतिहासातला सर्वात डेंजरस प्राण्यांमध्ये आजही दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याने त्याच्या आयुष्यात चारशे पेक्षा जास्त माणसांचे बळी घेतलेत. आता पहिल्या क्रमांकाचं सर्वात डेंजरस नाव आजही चंपावत वाघिणी आहे, जिने चारशे छत्तीस माणसांचे बळी घेतलेत. आणि हा पनारचा नरभक्षी बिबट्या तिच्यानंतर दुसरा. आता बिबट्या आणि वाघ यांच्यामध्ये जर तुलना केली तर बिबट्या त्या मानाने कमी नरभक्षी असतात आणि वाघ त्याच्यापेक्षा जास्त. पण तरी सुद्धा अठराशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे बारा या काळात भारतात बिबट्यांचा इतका दरारा होता की या काळात अकरा हजार नऊशे नऊ माणसांचे मृत्यू फक्त बिबट्यांच्याच हल्ल्यामुळे झालेत. आणि त्यात तर उत्तर भारतातल्या पनारच्या बिबट्यानेच चारशे पेक्षा जास्त लोकांचे बळी घेतले होते. आता हा बिबट्या नरभक्षी होण्यामागे कारण काय? तर झालं असं की विसाव्या शतकात कॉलराची साथ खूपच वाढली होती. त्यामुळे कॉलरा म्हणजे अंधश्रद्धा. यावेळी लोक कॉलरामुळे मेलेल्या लोकांना कुठेतरी जंगलात टाकून द्यायचे किंवा नदीत सोडायचे. आता याच आजारी मृतदेहांचं मांस खायला या बिबट्याने सुरुवात केली होती.
पण जेव्हा कॉलराची साथ संपली तेव्हा त्या बिबट्याचा प्रॉब्लेम झाला, कारण आता आयते मृतदेहाचं मांस मिळणं बंद झालं आणि तेव्हा तो बिबट्या अस्वस्थ व्हायला लागला. तो मग जंगलातून माणूस दिसला रे दिसला की त्याच्यावर हल्ला करायचा. जर जंगलात कोणी सापडलं नाही तर गावात जाऊन शिकार करायचा. त्यामुळे त्या पन्नारच्या बिबट्याची दहशत सगळीकडे वाढायला लागली आणि आजूबाजूच्या गावकऱ्यांमध्ये चिंता वाढायला लागली. पुढची काही वर्ष गावकऱ्यांनी या बिबट्याला पकडण्याचा आणि शिकार करण्याचा बराच प्रयत्न केला, पण प्रत्येकच वेळेस तो असफल ठरत होता. हा बिबट्या इतका हुशार होता की गावकऱ्यांच्या सापळ्यातून कायम सुटायचा आणि पकडायच्या आधीच तो पळून जायचा. याच काळात जिम कॉर्बेट चंपावत वाघाच्या शिकारीत बिझी होता. त्याला जेव्हा या पन्नारचा नरभक्षी बिबट्याबद्दल खबर लागली तेव्हा तो लगेच त्या जोडप्याच्या घरी गेला. आता जिम कॉर्बेटची खरं तर वेगळी अशी ओळख सांगायची गरज नाही. तो एक अप्रतिम शिकारी, निसर्गवादी, लेखक आणि वन्यजीव प्रेमी होता. त्याने त्याच्या The Man Eating Leopard of Rudraprayag या पुस्तकात त्या रात्रीचा उल्लेख केलाय. त्यात तो असं म्हणाला की त्या तरुण स्त्रीच्या गळ्यावर आणि छातीवरच्या जखमा सडू लागल्या होत्या. गळ्यावर दातांचे खोल घाव तर छातीवर नखांनी उकरलेल्या क्रूर खुणा होत्या. वैद्यकीय मदत मिळाली तरी ती वाचेल याची शक्यता फारच कमी होती. त्यात ती स्त्री साधारण सतरा ते अठरा वर्षांची असावी. त्यानंतर कॉर्बेटने रात्री त्या घराजवळ पहारा दिला. कॉर्बेट म्हणतो की त्याला कोणत्याही प्राण्यावर उगाच बंदूक चालवायची इच्छा नसते, पण जेव्हा प्राणी माणसांना भक्ष्य बनवतो तेव्हा मला बंदूक उचलावी लागते. आणि यातच पनारच्या नरभक्षी बिबट्याची वेळ आली होती. कॉर्बेटने एप्रिल एकोणीसशे दहा मध्ये या पनारच्या नरभक्षी बिबट्याला मारण्याचा पहिला प्रयत्न केला. तो पहारा देत असताना आजूबाजूला अंधार आणि कोल्ह्यांचे भयानक आवाज सुरू होते. कॉर्बेट सगळीकडे फिरला, पण त्याला तो बिबट्या कुठेच सापडला नाही. त्यानंतर त्याच वर्षी सप्टेंबरमध्ये कॉर्बेट तीस मैल जंगलातून चालत एका गावात पोहोचला. तिथेच त्याला नदीच्या पलीकडे असलेल्या गावात हल्लीच त्या बिबट्याने हल्ला केल्याची खबर आली होती. मग टेकडीवर चढून नदी पार करत तो पलीकडच्या गावी पोहोचला. याच गावात त्या बिबट्याने चार माणसं मारली होती. आता या पनारच्या नरभक्षी बिबट्याची शिकार करायची म्हणजे मोठा सापळा रचला पाहिजे. त्याने आयडिया केली. त्याने सापळा म्हणून दोन बकऱ्या ठेवल्या आणि आपल्या बंदुकीसह त्याची शिकार करायला तयार झाला. काही वेळाने तो बिबट्या आला. त्याने कोणाच्याही लक्षात यायच्या आधीच एक बकरी पळवली. त्यामुळे कॉर्बेटची ही संधी चुकली. मग त्याने दुसरी बकरी तीस यार्ड अंतरावर बांधली आणि दिवस रात्र त्या नरभक्षी बिबट्याची वाट पाहत राहिला. मग असेच तीन दिवस निघून गेले आणि तो बिबट्या दुसऱ्या बकरीवर हल्ला करण्यासाठी परत आला. कॉर्बेटचं तिथे लक्ष गेलं. मागच्या वेळेस संधी हुकली होती, पण यावेळेस त्याला ही संधी सोडायची नव्हती. पण अंधार जास्त असल्यामुळे त्याला नेम धरायला त्रास होत होता. तरी त्याने आवाजाच्या दिशेने गोळी झाडली. बिबट्या यात जखमी झाला आणि तो पळायला लागला. पण कॉर्बेटने काही टॉर्च घेऊन माणसं तयार ठेवली होती. त्यांना सांगितलं होतं काही केला पळून जायचं नाही, कारण अंधारात बिबट्या दिसला की त्याला मारणं सोपं जाईल. आता ज्या दिशेने बिबट्या पळाला होता त्या दिशेने जंगलात शोध सुरू झाला.
तेवढ्यात अचानक त्या बिबट्याने झाडींमधून उडी मारली आणि तो कॉर्बेटवर हल्ला करायला धावला. ते बघून त्याच्यासोबत आलेल्या माणसांची फाटली आणि ते टॉर्च सोडून पळाले. त्यातच एका टॉर्चच्या प्रकाशात तो बिबट्या कॉर्बेटला दिसला आणि तो कॉर्बेट जवळ पोहोचणार इतक्यात कॉर्बेटने गोळी मारली. ती गोळी त्या बिबट्याच्या छातीवर लागली आणि यातच इतिहासातला सर्वात डेंजरस प्राण्यांमधला एका पन्नारच्या नरभक्षी बिबट्याचा अंत झाला. आणि हा कॉर्बेट याने ठार केलेला पहिला मनुष्यभक्षी बिबट्या होता. कॉर्बेटने जर या पन्नारच्या नरभक्षी बिबट्याला मारलं नसतं तर कदाचित त्या बिबट्याने आणखी माणसं मारली असती. आजही अनेक ठिकाणी नरभक्षक वाघ आणि बिबट्याने थैमान माजवल्याच्या बातम्या येतच असतात. पण काळ बदलला, आपण सगळे आधुनिक झालो आणि प्रत्येक दोष आपण आजही प्राण्यांनाच देतो आणि हे विसरतो की आपण त्यांची जंगलं नष्ट करून आपली घरं बनवली. तुम्हाला ही पनारच्या नरभक्षी बिबट्याची कहाणी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.